नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपण आलेलो आहे कोल्हापूरमध्ये, महानगरपालिकेच्या जवळच एकदम, आणि या ठिकाणी स्वस्त आणि मस्त पदार्थ मिळत आहेत. 10 रुपयाला vada, त्याचबरोबर 10 रुपयाला टोस्ट, 25 रुपयाला मिसळ, 25 रुपयाला कटवडा. मित्रांनो, हे छान पदार्थ मिळतात आणि या ठिकाणी खूप गर्दी असते. चला तर मग बघूया हे पदार्थ कसे तयार होतात आणि लोकांना कसे वाटतात. सगळे बाईट वगैरे घेऊया, माहिती घेऊया. चला सुरुवात करूया आपल्या स्पेशल व्हिडिओला.
पत्ता व्यवस्थित समजून घ्या. श्री महालक्ष्मी vada सेंटर, महानगरपालिकेच्या बरोबर बॅक साईडला. तुम्ही वनवेमधून आला की त्या ठिकाणीच तुम्हाला हे श्री महालक्ष्मी vada सेंटर मिळेल.
मस्त बाहेर पाऊस चालू आहे आणि आतमध्ये वडे तळले जात आहेत. बघा किती मस्त माहोल झालेला आहे.
आता या ठिकाणी टोस्ट बनत आहे, तो खूपच मस्त आणि कुरकुरीत आणि स्वादिष्ट लागतो. पेटी पाव घेतलाय, वरून कापलेला आहे, उभा कापलेला आहे आणि त्यानंतर आडवा करून त्याचे छोटे छोटे काप करण्यात येत आहेत.
ओके, पॉलिश केलेले पांढरे तीळ गरम तेलामध्ये सोडायचे.
थोडंसं हे तिखट असतं ना, त्यामुळे चव लागते.
हा, कोल्हापूरच्या बाहेर तर मी
त्यांना ते टोस्टचा प्रकार म्हणजे माहीत नव्हता, पण त्यांनी खाल्ल्यानंतर एवढा खुश होऊन गेले.
आवडला असणार त्यांना.
हा.
हा, एक प्लेट द्या.
हा.
एवढा पाणी सोड. पाणी कसलं? बोटाव पडल्या. ए चार बादल्यावर त्याचा कळशा. थोडं लोक हा बोलणार नाहीस तू काय? Hello hello. नाही ह्याची क्वालिटी
आता शॉर्ट बघा. भजी सुद्धा 25 रुपये प्लेट आहे. आणि आता गरम गरम मिरची भजी आलेली आहे आणि बाहेर पाऊस सुद्धा पडत आहे. वा, खूपच मस्त.
ही मिसळ आपल्या कोल्हापूरप्रमाणेच एकदम कडकदार आहे आणि मी तर पहिल्यांदाच आलो आहे मिसळ खायला. एकदम मस्त आणि एकदम डिलिशियस पद्धतीने मिसळ बनवतात, चांगली मस्त.
हां, वड्याची चव एकदम अगदी छानमध्ये कायम महालक्ष्मी vada मी मला वाटतं आठवड्याला इथे असतोच मी.
सुधाबाई पोपट गोसावी. 3 महिने झाले. आम्ही 7 वाजता येतो, 9 वाजेपर्यंत.
ओके, आणि काय काय मिळतंय?
vada, कटवडा, मिसळ, मिसळपाव.
ओके, किती रुपयाला आहे?
10 रुपयाला वडापाव, मिसळ vada 25 रुपये.
हा, बर.
माझी मुलगी गेले 10 वर्षे अखंड कोल्हापुरात वडापाव सर्व काही व्यवसाय शिकलेले आहे. त्याच्यापासून ह्या कोल्हापुरात तिचा मान असा वाढलेला आहे की दर्जा चांगला आहे, म्हणून लोक त्यांच्यापाशी वडापाव खाण्यासाठी येते.
तर मित्रांनो, मी आता घेतलेला आहे हा टोस्ट, बघू शकता. जनरली कोल्हापूरमध्येच आम्ही बघितलाय. या ठिकाणी मी आधी सुद्धा खाल्ला होता, खूपच भारी लागतोय. आणि फक्त 10 रुपयाला आणि 18 रुपयाला 2 असं त्यांनी ठेवलेलं आहे किंमत. गरम आहे, वा मस्त. गरम गरम खायला खूपच मजा येते. नक्की ट्राय करून बघा या ठिकाणी आला तर.